पिंपळनेर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील खरगांव पोस्टे वरसा, तालुका साक्री येथील फिर्यादी फुलाबाई बापू कुवर यांनी आज दिनांक 6/9/24 रोजी पिंपळनेर पोलीस ठाण्यात येऊन कळवले की दिनांक 5/9/24 रोजी सकाळी 8 वाजताच्या सुमारास त्यांच्या शेतातील घरी पती बापू कुवर, मुलगा विजय कुवर यांच्यामध्ये मुलगा काही काम करत नसल्याने किरकोळ भांडण सुरू होते. त्या भांडणाला कंटाळून फुलाबाई या शेतातल्या कामासाठी निघून गेल्या. त्या परत सायंकाळी परत 6 वाजता घरी आल्या. त्यावेळेस मुलगा विजय हातात पिशवी घेऊन घाईघाईत घरातून बाहेर जाताना दिसला. मुलाला त्यांनी आवाज दिला, परंतु तो घाबरलेल्या स्थितीत जोरात वेगात पुढे निघून गेला. फुलाबाई यांनी घरात जाऊन पाहिले असता घरामध्ये त्यांचे पती हे रक्ताच्या थारोळ्यात पडलेले होते. बाजूला <clears throat> एक मोठा दगड होता. त्यांनी परत घरात बाहेर येऊन पाहिलं तर मुलगा दिसला नाही, परंतु त्यांची खात्री झाली की मुलानेच त्यांच्या पतीला भांडणाच्या कारणावरून आणि तो काही एक कामधंदा करीत नसल्याच्या कारणावरून जीवे ठार मारलेले आहे. त्यांनी झालेल्या घटनेबाबत काल पाऊस असल्याने आणि पिंपळनेर येथे येण्यास प्रवासी साधन नसल्याने त्यांनी आज रोजी येऊन तक्रार देत आहेत. त्याबाबत आम्ही आता कायदेशीर गुन्हा दाखल करण्याची कारवाई करत आहोत. आरोपीचा शोध घेण्यासाठी पथक रवाना केलेलं आहे. आम्ही लागलीच आरोपीला अटक करून पुढील तपास करण्याची कारवाई करणार आहोत.